इतर भाषिक हे आपल्या भाषेवर प्रेम करतात, मग आपण आपल्या मराठी भाषेसाठी का हट्ट करू नये, असा सवाल मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला आहे. आपल्या भाषेवर इतके संस्कार झाले असताना आपणच आपल्या भाषेपासून दूर जातोय, अशी खंत त्यांनी यावेळेला व्यक्त केली. ठाण्यात मनसेच्या वतीनं मराठी भाषा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात राज ठाकरे उपस्थित होते. त्यावेळेला त्यांनी ही खंत व्यक्त केली. निवडणूक तोंडावर आहे तेव्हा असे कार्यक्रम ऐकायला मिळणार नाहीत, तेव्हा आमचीच पकपक तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. यापूर्वी मराठी भाषा दिन केवळ तारखेपर्यंत मर्यादित होता. मनसेनं 2007मध्ये मराठी भाषा दिन साजरा करण्यास सुरुवात केली आणि आता सर्वच जण हा दिन साजरा करतायत. मात्र मराठी भाषा दिन केवळ एका दिवसापुरता न राहता वर्षाचे 365 दिवस हा दिवस साजरा झाला पाहिजे, असंही ते म्हणाले. इतर राज्यात अशा पद्धतीत दिवस साजरा करत असेल असं कुठे दिसत नाही. आपल्या राज्याला एक भूगोल आणि इतिहास आहे. इथे अनेक संत कवी होऊन गेलेत, त्यामुळे मराठी भाषेला एक वेगळा दर्जा आहे. इतर भाषेतील अनेक चित्रपट तेलुगू इतर भाषेत डब होतात, मात्र मराठी भाषेत काही ठराविक चित्रपट डब होत आहेत. पण मराठीत डब झालेले चित्रपट मी आवर्जून बघतो. आपणच मराठीवर प्रेम करायला हवं, असंही ते म्हणाले. रवींद्रनाथ टागोर यांनी अनेक साहित्य लिहिली, मात्र त्यांनी ते बंगाली भाषेत लिहिलेत. त्यांना मॅगसेसे पुरस्कार मिळाला. सत्यजित रे यांना अमेरिकेनं ऑस्कर पुरस्कार दिला. त्यांनी आपली भाषा कधीही सोडली नाही, असंही त्यांनी यावेळेला नमूद केलं. मराठी भाषेत अनेक चित्रपट येत आहेत, मात्र त्यात बदल होणं गरजेचं आहे. नाटक आणि मराठी चित्रपटांनी कात टाकणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले. एकूणच आपण मराठीसाठी हट्ट धरला पाहिजे. इतर भाषिक आपल्या भाषेसाठी हट्ट धरतात आणि आपण आपल्याच भाषेपासून दूर जातो, अशी खंतही त्यांनी यावेळेला व्यक्त केली आहे.